आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
स्वामिनी, बिझीलँड बिल्डिंग, कुमठेकर रोड, पुणे. साड्यांची महाराणी स्वामिनी.
मानवी जीवनात, समाजात स्वास्थ्य व आनंद नांदावा, नवीन पिढीला हा सांस्कृतिक वारसा समजावा म्हणून ही मालिका सादर करीत आहोत. याद्वारे कुठल्याही अंधश्रद्धेचे अथवा अनिष्ट प्रथेचे आम्ही समर्थन करत नसून कुणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही. स्वामिनी, साड्यांची महाराणी.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
तूच स्वामिनी खरोखरी, तूच स्वामिनी खरोखरी, वर्णू किती तुझ परोपरी, वर्णू किती तुझ परोपरी, तू शतरूपा शुभंकरी, तू शतरूपा शुभंकरी.
जगत माऊली माय माझे कृपाळे, लळे पाळीसी सर्वदा विश्वपाळे. उपेक्षा कदाही दिनाची असेना, तुझा पार वेदासही या कळेना.
पृथ्वीवरच्या अनेक भक्तांच्या मनातली अशी स्तुती, अशी प्रार्थना ऐकून ती आदिमाता तिचा स्वर्गीय निवास सोडून खाली उतरली. ही फार फार वर्षांपूर्वीची गोष्ट. आज सातारा जिल्ह्यात खटाव तालुका जिथे आहे त्या परिसरात ती आली. तिनं भोवतालचा सगळा आसमंत न्याहाळून पाहिला. एक लहानसं गाव तिला दिसलं. पश्चिमेकडे एक सुंदर टेकडी होती. तिला वाटलं की त्या टेकडीवर राहावं. ती तिकडे चालत निघाली.
वाटेत एक वडाचं झाड तिला दिसलं. दाट सावलीचं, मोठ्या पारंब्यांचं झाड. देवी तिथं थांबली, थोडा विसावा घेतला आणि मग पुढे निघाली. त्या वडाच्या झाडाखाली हळदी कुंकवानं रंगलेले तिच्या पावलांचे ठसे उमटले. ते अजूनही आहेत.
देवी निघाली टेकडीकडे. भोवतीची झाडी, किलबिलती पाखरं, स्वच्छ नितळ पाण्याचा झुळझुळता ओहळ. तिला खूप बरं वाटलं. झऱ्याकाठी ती थांबली. तिनं हातपाय धुतले, डोळ्यांना थंड पाणी लावलं. तिचा सगळा शीण उतरला. ओहळापासून ती पुढं निघाली. तिच्या स्पर्शानं पावन झालेला तो ओहळ तेव्हापासून अंबा ओहळ झाला.
पुढे मग गावची वस्ती ओलांडून शेतांमधून जाताना आपल्या पाऊलखुणा उमटवत ती टेकडीजवळ आली. अजूनही त्या पाऊलखुणा लोकांच्या पूजेत आहेत. त्यांना पाहताना आजही भक्तांच्या मनात देवीच्या महनमंगल रूपाची आठवण दाटून येते.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
टेकडीच्या पायथ्याशी एक मोठं वडाचं झाड होतं. तिथे आली. त्या झाडाखाली बसून तिनं शृंगार केला. डोळ्यात काजळ भरलं. तेव्हापासून त्या वडाचं नाव काजळवड असं झालं. पुढे औंधचे राजे याच वडाखाली दसऱ्याचं सोनं म्हणून आपट्याचं पूजन करायचे आणि शिलंगणाचा गोळीबारही करायचे. देवी त्यांची कुलस्वामिनी.
ती टेकडीवर चढायला लागली खरी, पण तोपर्यंत सांजावलं, अंधार दाटून आला. देवीला पायाखालची वाटही नीट दिसेना. इतक्यात तिला दोन तरुण पुरुष तिकडे येताना दिसले. हातात काठी घेतलेले असे ते दोघेजण देवीजवळ आले. तेव्हा देवीला एकटीला तिथं पाहून त्यांनी विचारलं,
कुठे जाणार? का थांबलात?
देवी म्हणाली, मला टेकडीच्या माथ्यावर जायचंय, पण वाट दिसत नाही, कशी जाऊ?
ते दोघं म्हणाले, चला आम्ही तुम्हाला वरपर्यंत पोचवतो, वाट दाखवतो.
पण तुमच्याजवळही दिवा नाही, वाट दिसायची कशी? देवी म्हणाली,
क्षणात त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि स्वतःचं पोट फाडून आतडी उपसली. देवी थक्क होऊन पाहत राहिली. त्या दोघांनी आपल्या आतड्याचेच दिवे करून पेटवले आणि त्या प्रकाशात चालत देवी टेकडीवर पोचली. तिला खाचखळग्यांची माहिती देत सुखरूप वर पोचवणाऱ्या त्या दोघांनी देवीला नमस्कार केला आणि ते परत निघाले. तेव्हा देवीनं आपल्या कृपादृष्टीनं त्यांची शरीरं पूर्ववत केली आणि म्हटलं,
तुम्ही माझे निष्ठावंत आहात, त्यागी आहात. तुमची कीर्ती लोक पुढच्या काळात आनंदानं एकमेकांना सांगतील. तुमच्याकडे वंश परंपरेनं वैभव येईल.
तेव्हापासून रणदिवे कुळाकडे जगदंबेचे सेवक म्हणून इनाम जमिनी आल्या. वर्षातून एकदा एका पौर्णिमेला अजूनही रणदिव्यांचे वंशज रात्री देवी दर्शनाला टेकडीवर जातात आणि तिची पूजा करून बोराटीच्या काट्यानं आपलं शरीर टोचून त्वचा काढून देवीला वाहतात.
रणदिवे कुळातल्या मूळच्या देवी भक्तांच्या त्यागाची आठवण म्हणून आजही औंधच्या यमाईजवळ अन्नपूर्णा देवीच्या लगतच दोन दगडी पुतळे उभे आहेत. त्यांची पोटं भकाळलेली आहेत. त्यांना रडवे म्हणतात.
औंधची यमाई औंधच्या मूळपीठ टेकडीवर कशी आली हे सांगण्यासाठी आणि रणदिव्यांच्या देवीच्या उपासनेतला मान कसा आला याचं स्पष्टीकरण देण्यासाठी अशी कथा सांगितली जाते. खरं तर औंधची यमाई म्हणजे मूळची रेणुकाच. औंध संस्थानाच्या राजघराण्याची ती कुलदेवता. औंधचे पंतप्रतिनिधी यमाईचे परमभक्त आहेत. श्रीमंत परशुराम त्र्यंबक पंतप्रतिनिधींनी आपल्या या कुलदेवीच्या उपासनेच्या कित्येक आरत्या रचल्या आहेत आणि कित्येक प्रार्थना स्तोत्रही रचली आहेत.
संसार संगे बहुक्षीण झाला, तापत्रयाचा पडिलाच घाला. वारुनिया तू मज ठेव कुक्षी, अंबे मला तू सहसानुपेक्षी.
देवीला ते आई आदिपुरुष असं म्हणतात. यमाईच्या जोडीला औंधला आणखी दोन मुख्य देवता आहेत, एक मोकळाई आणि दुसरी तुकाई. या तीनही देवता खरं तर एकाच आदिशक्तीची रूपं आहेत, पण प्रत्येकीच्या औंधात वास्तव्य करण्याच्या कथाप्रसंग वेगवेगळा आहे. यमाई, मोकळाई आणि तुकाई या त्या तिघींच्या नावाचं स्पष्टीकरण देणारी एक एक कथा इथं सांगितली जाते. महाराष्ट्रातल्या विविध स्वामिनींचं श्रुतीदर्शन आम्ही आपल्याला घडवलं. ते कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा.
आमचा पत्ता आहे
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
संकल्पना नावेद आणि जावेद शेख, संहिता डॉक्टर अरुणा ढेरे, निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी, पार्श्वसंगीत चैतन्य अडकर, निर्मिती रोहन्स आय, निर्मिती व्यवस्था शेखर काळे, ध्वनी व्हायब्रेनिया the studio.
आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी, स्वामिनी स्वामिनी स्वामिनी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.